सगळे येते म्हणजे व्यवस्थित फोटो बिटो.
इकडून कपडे मात्र स्वच्छ घातलेले आणि मनामध्ये वरून आपला वेश बदलायचा. वेश बदलून उपयोग नाहीये, आपला अंतःकरण बदला बदलला पाहिजे, आपलं मन बदलला पाहिजे, तरच त्याचा उपयोग आहे, नाहीतर काही कामाचं नाहीये, सर्व व्यर्थ आहे. जोपर्यंत आपलं अंतःकरण बदलत नाही ना, लक्षात ठेवा, बाह्य अवडंबराला काही किंमत नाही भगवंताकडे. बाहेरून तुम्ही कसे आहात, कुठल्या जातीचे, धर्माचे, पंथाचे तुम्ही कसे आहात याच्याशी काही घेणं देणं नाहीये. भगवंत तुमचं अंतःकरण पाहतो. तुम्ही अंतःकरणातून किती शुद्ध आहात, तुमचा भाव किती शुद्ध आहे, तुमचं मन किती शुद्ध आहे, हेच भगवंताला पाहिजे आहे. आणि त्याचाच भगवंत भुकेलेला आहे. भगवान कहते हैं, भाव का भूखा हूं मैं, बस भाव ही सार है, भाव से मुझको भजे तो भव से बेड़ा पार है. भावनेनं माझी सेवा करतो ना, त्याचंच कल्याण होत आहे. नाही तर सत्संगाला भरपूर जातात, कार्यक्रमाला भरपूर माणसं जातात, नाही असं नाहीये, परंतु ऐकायचं आणि सोडून द्यायचं, या कानानं ऐकायचं आणि त्या कानानं सोडून द्यायचं, व्यर्थ आहे सर्व, काही कामाचं नाहीये, सर्व व्यर्थ आहे. दगड हा पाण्यामध्येच असतो, वरून पाहिलं तर ओला दिसतो, आतमध्ये फोडून पाहिलं तर कोरडाच असतो. जीवनभर माणसं परमार्थ करतात, परंतु आतमध्ये पाहिलं तर परमार्थाच्या नावानं शून्य असतं, काहीच नाहीये. काय कामाचं आहे तुमची काशी आणि पंढरपूर?
कशाला काशी जातो रे बाबा, कशाला पंढरी जातो, कशाला पंढरी जातो, कशाला तू काशी जातो रे बाबा, कशाला तू पंढरी जातो, कशाला तू काशी जातो रे बाबा, कशाला तू पंढरी जातो,
हो कशाला तू काशी जातो रे बाबा, हो कशाला तू काशी जातो रे बाबा, कशाला तू पंढरी जातो.
संत सांगती ऐकत नाही, इंद्रियांचे ऐकितो, इंद्रियांचे कीर्तनी जातो, मान डोलावितो, कोंबडी बकरी खातो, कोंबडी बकरी खातो. हो, कशाला तुकासी जातो रे बाबा, कशाला तू पंढरी जातो?
कशाला तू काशी जातो रे बाबा, कशाला तू पंढरी जातो? हो, कशाला तू काशी जातो रे बाबा, कशाला तू पंढरी जातो?
खांदी पताका माळ गळ्यामधी, घडी घडी टाळ वाजवितो.
वाजवितो.